त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अध्यात्मज्ञान नित्यत्वं तत्वज्ञानार्थ दर्शनम यतज्ञानमिति प्रोक्त मज्ञानम यदतोन्यथा. लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहेत, त्यापैकी एक मानव योनी आहे. त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्याला नरक योन्या म्हणलेले आणि मानव योनी जी आहे तिला मोक्ष योनी म्हणलेले. ती मानव योनी ही परमेश्वराने दिलेली योनी आहे आणि इतर ज्या योनी आहेत त्या मनुष्याने जीवाने ह्या मनुष्य देहात आल्यानंतर अनेक वाईट कर्म केले आणि ते वाईट कर्म केल्यानंतर अनेक वाईट योनीची प्राप्ती आपल्याला झाली, अधम योनीची प्राप्ती झाली. तर हा ह्या मनुष्य देहात आल्यानंतर परमेश्वराने जीवाला तीन गोष्टी जास्तीच्या दिलेल्या आहेत बैलापेक्षा. इतर देहात त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे या नव्याण्णव योन्यापैकी तीन वस तीन गोष्टी परमेश्वरानं जीवाला वेगळ्या म्हणजे आगाऊचे दिलेले त्या म्हणजे बुद्धी, स्वातंत्र्य आणि वाचा. बुद्धी दिली, त्या बुद्धीच्या जोरावर माणूस काही बी करू शकतो. वाचा दिली, त्या वाचेच्या जीवावर माणूस बोलू शकतो. आणि स्वतंत्रता दिली, त्या स्वतंत्रतेच्यावर माणूस कोणचेही कोणचंही स्वातंत्र्य आहे त्याला त्याला कोणीही कुठून कुठं बी जाता येते, कोण्या देशात बी जाता येते, कोण्या कोणचंही काम करता येते त्याला स्वतंत्रतेनं. तसं पशुपक्ष्याला, बैलाला, इतर प्राण्याला तसे कामं करता येत नाहीत, कारण त्याला स्वातंत्र्य नाही. पण मनुष्य देह असा आहे की त्याला स्वातंत्र्य आहे. तर ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपल्याला परमेश्वर प्राप्तीचा उपाय शोधून काढायचा आहे. परमेश्वर प्राप्ती कशी करायची हे आपल्याला परमेश्वर प्राप्तीचा मार्ग आपल्याला अवलंबायचा आहे. आणि इतर देहामध्ये आपल्याला तो मार्ग अवलंबण्याची गरज नाही, कारण तिथं ज्ञान नाही, तिथं ज्ञान नाही, तिथं बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही, वाचा नाही. तर तिकडं त्या देहामध्ये फक्त धर्म चारच गोष्टी करायच्या. आता आहार, भय, निद्रा आणि मैथुन ह्या चारच गोष्टी करायच्या. परंतु इकडं आल्यानंतर मात्र मनुष्याला की आहार, भय, निद्रा, मैथुन ह्या तर चार गरजा आहेतच, पण त्यापेक्षा एक परमेश्वर प्राप्ती करून घेणे ही एक गरज आहे त्याची. आणि ह्या मनुष्य देहाचा उद्देशच तो आहे. मनुष्य देह जन्म मनुष्य देह परमेश्वरानं जो बनवला तो फक्त जीवासाठी बनवला आणि जीवाला परमेश्वर प्राप्ती करून घेता यावी, परमेश्वराला ज्ञान घेता यावं, परमेश्वराला वाच्यानं चांगलं बोलता यावं, परमेश्वराला स्वातंत्र्य मिळावं, जीवाला स्वातंत्र्य मिळावं, या उद्देशानं परमेश्वरानं हा देह तयार केला आणि जीवाला दिला. तर या देह देहात आल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी करायच्या. अध्यात्मज्ञान नित्यत्व, तत्वज्ञानार्थ दर्शनम. अध्यात्मज्ञान नित्य अध्यात्मज्ञानाचा विचार करायचा आणि तत्वज्ञानार्थ दर्शनम. आणि गीता सारखं जे तत्वज्ञानाचे ग्रंथ आहेत ते नेहमी वाचायचे. दोन गोष्टी करायच्या, एक अध्यात्मज्ञान नित्योत्तम, तत्वज्ञानार्थ दर्शनम याला. आणि असं जो माणूस करतो त्याला ज्ञानी असे म्हणतात. तो ते ज्ञान आहे, तसं करणं म्हणजे ज्ञान आहे आणि तसा करणारा माणूस जो ज्ञानी आहे. आणि इतर ज्या गोष्टी करतंय माणूस, मग प्रपंच करतो, प्रपंचामधली शेती करतो, कोणी म्हणजे राजकारण करतात, आमदार होतात, खासदार होतात, हे सगळं अज्ञान आहे. त्या अज्ञानानं आपण बंधनात पडतो. श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये सांगितलं की त्या अर्जुना यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्म बंधन. परमेश्वराच्या व्यतिरिक्त म्हणजे ह्या दोन गोष्टी व्यतिरिक्त अध्यात्मज्ञान नित्यत्व आणि तत्वज्ञानार्थ दर्शन ह्या दोन गोष्टी व्यतिरिक्त माणूस जो कर्म करतो ते कर्म जीवाला बंधनात टाकणारे असतात. आणि क एकदा जीव बंधनात पडला की ते बंधन सोडण्यासाठी त्याला अनेक कष्ट सहन करावे लागतात. आणि मग जेव्हा ते बंधन निष्ठून जाईल, त्या बंधनातून जीव सुटल, त्यावेळेसच त्याला परमेश्वर प्राप्ती होत असते. म्हणून बंधनात जर पडायचं नसलं तर ह्या परमेश्वरासाठी कर्म करायचे. यज्ञार्थात कर्म नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचरण. श्रीकृष्ण महाराज म्हणले, जर तुला बंधनात पडायचं नसेल तर माझ्यासाठी कर्मे कर, परमेश्वरासाठी कर्मे कर. मनमनाव मत भक्त मनमना भव मत भक्तो मध्याची नाम नमस्करू.
मलाच माझा भक्त हो, मला नमस्कार कर. मामेव शिष्य सत्यमचे प्रतिजाने प्रियसु प्रियशी मे, मला येऊन मिळशील, माझी तुला प्राप्ती होईल याच्यात संशय नाही, आणि तुम्हाला मिळशील, येऊन मिळशील याच्यात संशय नाही. म्हणून माझ्या माय बापू, ह्या देहामध्ये आल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी करायच्या, अध्यात्मज्ञान नित्यत्व आणि दुसरं तत्वज्ञानार्थ दर्शन. तर आपल्याला अनेक मनुष्याने केलेले तत्वज्ञान असतात, अनेक माणसं म्हणजे संतांना केलेले जे तत्वज्ञान आहे, पण त्या तत्वज्ञानामध्ये कुठंतरी उणीव असते. परंतु गीतेचं जे तत्वज्ञान आहे ते परमेश्वरानं सांगितलेलं तत्वज्ञान आहे आणि ते धर्म आणि धर्मापासून नीती, धर्म आणि नीती शिकविणारं तत्वज्ञान आहे. तर हे तत्वज्ञान आपण त्याचं दर्शन आपण नेहमी केलं पाहिजे, त्याचा अभ्यास आपण नेहमी केला पाहिजे आणि सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. जर आपण सतत परमेश्वराचं चिंतन करणे आणि तत्वज्ञानार्थ दर्शन, हे तत्वज्ञानाचं दर्शन करणे म्हणजे अभ्यास करणे आणि परमेश्वराचं चिंतन करणे सदोदित, तर याला ज्ञान म्हणतात. आणि जो नेहमी परमेश्वराचं ज्ञान ध्यान करतो आणि तत्वज्ञान गीतेचा अभ्यास करतो त्या माणसाला ज्ञानी म्हणावं. माय बाबा, असं हे आपण बाकीच्या ज्या गोष्टी आपण करतो, संसार करतो, आपण संसार करतो, आपण नोकरी करतो, आपण अनेक म्हणजे देशासाठी कर्म करतो, तर आपण उगीचच म्हणजे ज्या लोक आहेत तर जनसेवा करण्याचा आपण प्रयत्न करतो, पण जनसेवेतून आपल्याला परमेश्वर होत नाही. परमेश्वराच्या मार्गानंच गेलोत आपण तर आपल्याला परमेश्वर होईल. तर परमेश्वराचे मार्ग कोणते? तर दोन मार्ग सांगितले त्यानं. एक अध्यात्मज्ञान नित्यत्व, म्हणजे नित्य परमेश्वराचं चिंतन करणे हा एक मार्ग आहे, आणि दुसरा मार्ग म्हणजे तत्वज्ञानार्थ दर्शन. आणि म्हणजे जे तत्वज्ञानाचे ग्रंथ आहेत गीता, तर अनेक ग्रंथ आहेत, त्यापैकी सर्वोत्कृष्ट तत्वज्ञानाचा ग्रंथ म्हणजे गीता ग्रंथ आहे. तर तो ग्रंथ आपण वाचला पाहिजे. आणि आपण तसं तर म्हणलं तर आपण नाही किंचित क्षणमपि जातु तिष्ठते कर्म कृत कार्य ते हेवशा कर्म सर्व प्रकृती जय गुणी. आपण किंचितही थोडा वेळ देखील कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. मग इतर कर्म करून बंधनात पडण्यापेक्षा हे दोन कर्म आपण केले पाहिजे. कोणते? अध्यात्मज्ञान नित्यत्व तत्वज्ञानार्थ दर्शनम एतद् ज्ञानमिति प्रोक्त मज्ञानम यदतोन्यथा असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले आपल्याला की एक पहिली गोष्ट करायची की नित्य परमेश्वराचं चिंतन करायचं, अध्यात्म ज्ञान नित्यत्व. आणि दुसरी गोष्ट, परमेश्वराचं जे सांगितलेलं ज्ञान आहे त्या ज्ञानाचा सदोदित विचार करायचा, ते ज्ञान आपल्या संग्रही करायचं, आपल्या हृदय हृदयस्थ करायचं आणि ते ज्ञान आपल्या आचरणात आणायचं. ह्या दोन गोष्टी जो करतो तो ज्ञानी आहे आणि ह्या दोन गोष्टी म्हणजे ज्ञान आहे. आणि मज्ञानम यदतोन्यथा, बाकीचं जे आहे ते अज्ञान आहे. मायबाबो, त्या अज्ञानात पडू नका, ज्ञान घ्या आणि ज्ञानाप्रमाणे चाला अशी मी तुम्हाला विनंती करतो, सविनय विनंती करतो आणि तुमचा निरोप घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे Deval official चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि विनामूल्य सत्कार्य विनामूल्य सत्कार्य केल्याचा पुण्य आपल्या पदरात पाडून घ्या अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.